क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. आज 28 नोव्हेंबर म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी. तर सर्वांना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांना अभिवादन. कसे आहात क्रांतिकारी? जय भीम, जय शिवराय. सर्वांनी महात्मा गांधी, ज्योतिराव फुले यांना अभिवादन करा सर्वांनी. आज 28 नोव्हेंबर आहे. आता हे बघा, ते मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं, हे शेत पूर्ण काळंभोर होतं. आता गहू पेरलेला आहे या शेतामध्ये. बघा, या शेतामध्ये आज गहू पेरलेला आहे. दिसते का तुम्हाला? बघा, गहू पेरलेला आहे. हे शेत पूर्ण आता गहू पेरून टाकलेलं आहे. गावाच्या शेजारीच आहे. बघा, कसा वाटतं व्हिडिओ कमेंट करून सांगा. हे बघा, गव्हाच्या सऱ्या दिसतात ना दूरपर्यंत, गहू पेरलेला आहे. बघा, आता गहू पेरलेला आहे, भिजवण्याच्या याच्यात आलेला आहे. गहू आपल्या घराशेजारीच दुसऱ्याच्या शेतामधले आहे. तुम्ही म्हणसाल, भगवान दादा, तुमच्या शेतातला आहे का? नाही नाही, आपल्या घराच्या शेजारी आहे. त्याच्यामुळं हा दाखवत आहे तुम्हाला. मागच्या ब्लॉगमध्ये मोकळं रान होते म्हणून तुम्हाला सांगत होतो. आता खूप गहू आता ते भरलेलं आहे, पूर्ण शेत गव्हाने पेरून काढलेलं आहे. बघा कसं दिसते शेत, सुंदर नजारा आहे. बघा तुम्ही, कोणाकोणाला आवडतो गहूचं, गव्हाचे पीक कोणी घेतलेलं आहे, कोणी शेतकरी असेल, कोणाला माहीत नसेल तर माहिती करून घ्या. गव्हाचं शेत पूर्णपणे पेरून काढलेलं आहे. हे बघा, सरी दिसते ना दूरपर्यंत, सरी, गव्हाची सरी. हे बघा, गहू शेजारी पूर्ण गव्हाचं शेत आहे. चला, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि लाईक कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. Okay, bye.